हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. हा दिवस आहे अंगारकी चतुर्थी आणि मंगळवारी आली अंगारकी चतुर्थी की त्याला विशेष महत्त्व असतं. तर अंगारकी चतुर्थी केल्याने काय त्याचे काय महत्त्व आहे हे मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच. पण अंगारकी चतुर्थी म्हणलं की गणपती बाप्पाची विशेष पूजा आली आणि ती पूजा करताना खरंच खूप छान वाटतं. आणि सकाळची देवपूजा झाली आहे, अगोदर पूजा करून घेतली आणि रिषभचा टिफिन हे सगळं झालं. म्हटलं नंतर आपल्याला अशी आरामात पूजा मांडता येईल आणि सकाळनं छान आवरलं होतं. तर आज मी साडी घातली आहे. म्हटलं चला आज गणपती बाप्पाची छान पूजा करायची तर आपणही छान आवरून साडी ते घालून पूजा करावी. तर आता पूजा मांडणार आहे मी आणि पूजा अशी निवांत केल्यावर बरं वाटतं. सकाळची पूजा लवकर करून घेतली होती त्यासाठीच मी. तर सगळंच असतंय. आज लेपन नाही केलं पण उंबऱ्यात छानशी रांगोळी ती काढलं आहे. आज गणपती बाप्पासाठी मला जास्वंदीचं फुलही मिळालं आहे आणि खूप छान मला फुल मिळालं. आणि सकाळी बघितलं होतं तर तेव्हा उमललं नव्हतं, पण नंतर आत्ता बघितलं तर छानसं फुलं होतं. तर
गणपती बाप्पांना आवडतं फूल म्हणजेच जास्वंदीचं आणि जास्वंदीचं फूल पूजेमध्ये असेल तर आपल्यालाही खूप छान वाटतं. आणि जास्वंदीचे महत्त्व तर खूपच आहे, केसांना त्वचेला खूप महत्त्वाचे असते, त्यामुळं जास्वंदीला बहुतेक महत्त्व असेल आणि गणपतीच्या पूजेत ही खूप मानलं जातं. त्यामुळं मग आज फुलं आलं तर मग खरंच छान वाटतं असं पूजेला लाल कलरचं फूल ते असेल तर पूजा अजून छान दिसते. आणि इथं मी दुर्वा, आमच्या इकडं हराळी म्हणतात, तर हराळी आली आहे. मला महिन्याला पुरेल एवढी हराळी येते आणि मी संकष्टीसाठीच लावलेली असते ती. आणि दरवाजामध्ये ही छानशी रांगोळी काढली आहे. अशी रांगोळी काढले की असं दरवाजा एकदम प्रसन्न वाटतो आणि पॉझिटिव्ह वाटतं एकदम बघायला. तर रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रांगोळी मी दररोज काढते, पण असं काय असेल तर असं छानशी रांगोळी कलर भरून काढत असते. सकाळची पूजा माझी लवकरच होते आणि ती लवकर पूजा करून घेतली की मग दुसरी कामं अशी छान होतात आणि लवकर होतात. त्यामुळं लवकर करून घेतली आणि गणपती बाप्पांची पूजा करायची तर म्हटलं थोडंसं उशिरा केले तरी म्हणजे टिफिन झाल्यावर केले तरी चालेल. आणि यावेळेस मी खणाचा कपडा टाकला आहे, जरा थीम म्हटलं ट्रेडिशनल ठेवावी त्यामुळं. आणि देवांखालीही तसंच केलं आहे आणि मी गणपती बाप्पा खाली आहे आणि पूजेची तयारी अगोदर करून घेतली सगळी. पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य एकत्र करून घेतलं. दुर्वा, फुलं, तांदूळ, अक्षदा, तीळ, पंचामृत, पाणी, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि आवर्जून जास्वंदीचं. तर हे सगळं घेतलं आहे जेणेकरून पूजेत आपल्याला उठावं लागणार नाही. आता ही मूर्ती आहे ही मी गौरायाबरोबर आणली आहे. आता गौरायाबरोबर आणलेली मूर्ती मी फक्त वर्षातून एकदा पूजा करते, पण माझ्या डोक्यात काय आलं की आपण फक्त वर्षातून एकदाच तिची पूजा करतो आणि आपल्या घरात आहे तर आपण महिन्याला तरी एकदा तरी पूजा करायला पाहिजे. देवघरात काही ठेवू शकत नाही पण किमान महिन्याला संकष्टीला तर आपण पूजा करू शकतो त्यामुळं. आणि आज अंगारकी योग आहे त्यामुळं मग म्हणलं चला आजपासून सुरुवात करता येईल. आणि आता मी संकष्टीला या मूर्तीचीही पूजा करणार आहे. तर त्यामुळं मी पहिल्यांदा अभिषेक करायला घेतला, पाणी, पंचामृत आणि अभिषेक आज मी या मूर्तीचा पहिल्यांदा करणार आहे. आणि जी रेग्युलर घरामध्ये आपल्या देवघरात आहे तिचीही अभिषेक करून घेणार आहे, कारण अंगारकी म्हणलं की गणपती बाप्पाची विशेष पूजा आली. आता संकष्टी चतुर्थी तर दर महिन्यालाच येते, पण अंगारकी चतुर्थी वर्षातून एकदा किंवा दोनदाच येते. आणि संकष्टी चतुर्थी मंगळवारी आली की आपण तिला अंगारकी असं म्हणतो. आणि संकष्टीपेक्षा आहे ना अंगारकी चतुर्थीचं आहे ना 21 पट जास्त महत्त्व प्राप्त झालेलं असतं. आता अंगारक म्हणजे मंगळ ग्रह असतो.
पुराणात अंगारकी चतुर्थीविषयी एक कथा सांगितली जाते. अंगारक नावाचा एक महान गणेश भक्त होता. अंगारक अतिशय क्रोधी स्वभावाचा होता, पण त्याचा भगवान गणेशावर खूप अपार श्रद्धा होती. अंगारक रोज निष्ठेने गणेश पूजा करत असे, कठोर तपश्चर्या करत असे. त्याने अनेक वर्ष चतुर्थी व्रत पाळले, अनेक वर्ष श्रद्धेने सर्व काही केले. त्याच्या या तपश्चर्येला प्रसन्न होऊन एके दिवशी भगवान श्री गणेश प्रकट झाले. अंगारकाने गणपतीकडे एकच वर मागितले, माझे नाव तुझ्या भक्ताशी कायम जोडले जावे आणि मंगळवारच्या चतुर्थीला विशेष महत्त्व असावे. भगवान गणेश त्याच्या भक्तावर प्रसन्न झाले व म्हणाले, आजपासून मंगळवारच्या दिवशी येणारी चतुर्थी अंगारक चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. या दिवशी जो भक्त श्रद्धेने माझे व्रत करील त्याचे सर्व संकटे दूर होतील, कर्ज, रोग, विवाहातील अडथळे दूर होतील, संतती, संपत्ती व सुख समृद्धी प्राप्त होईल, भक्तांना मंगळ दोषापासून मुक्ती होईल. त्यामुळे अंगारक चतुर्थी ही मोठ्या श्रद्धेने भक्तिभावाने हे व्रत केले जाते. आता इथं मी घरातील गणपती बाप्पा, छोट्या गणपती बाप्पाची हे अभिषेक करून घेतला आहे. गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेतला आहे आणि या दिवशी अभिषेक जरूर करावा आणि अभिषेक केल्यानंतर पूजा मांडणी करणार आहे. आता मंदिरातही करू शकता तुम्ही, नाही तर मंदिरासमोर असं पाट मांडून त्याच्यावरही पूजा केली तरी चालते. आता मी गणपती बाप्पाचे पूजा मांडणार आहे, तर पहिल्यांदा तांदूळ ठेवून घेतलं आणि तांदूळावर आपल्याला गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. तर आता मोठ्या मूर्तीला मी मागे ठेवणार आहे मोठी मूर्ती आणि पुढं छोटीशी मूर्ती ठेवणार आहे आणि दोन्हीचीही पूजा करणार आहे. तर पहिल्यांदा आहे ना आपल्याला पूजा करताना अष्टगंध दिवा तर मी लावून घेतलेलाच आहे पहिल्यांदाच. तर
ते नाही तुम्हाला दाखवलं कारण परत व्हिडिओ खूप मोठा होतो. तर गणपती बाप्पाला अष्टगंध, हळदी कुंकू आणि गुलाल आवर्जून लावायचा. तर ते लावून घेतले, अक्षदा टाकायच्या. जर तुमच्याकडं दुर्वा नसेल, कधी कधी घरामध्ये दुर्वा नसते किंवा आपण बाजारातून आणायचं विसरतो, तर आहे ना अख्खे जे तांदूळ असतात ना ते 21 तांदूळ वाहिलं ना तरी पण दुर्वासारखं असतं. त्यामुळं आवर्जून जर तुमच्याकडे दुर्वा नसेल ना तर तांदूळ तरी व्हायचे, म्हणजे अक्षदा टाकायचे, तर तेही चालतात. तर इथं मी जास्वंदीचं फूल पहिल्यांदा वाहिलं आणि जे दुर्वा आहे तर दुर्वा तुम्ही कशी निवडता, तीन तीन ह्याची निवडता का असंच जे येतं ते तसंच हे करता? तर मी इथं तीन तीन ह्याची करते आणि 21 काड्या म्हणतात आमच्याकडं, तर त्या घेते आणि ते वाहते. त्याला महत्त्व आहे 21ला. आणि इथं माझी पूजा करून झाली आहे. तर पूजा करून छान झाली आहे आणि या दिवशी आपल्याला नारळ फोडायचा असतो. तर मंदिरात जाऊन फोडला तरी चालतो, नाही तर घरी फोडला तरी चालतो. तर आता मी फक्त ओवाळून घेते, कारण घरामध्ये तर काही फोडू शकत नाही, बाहेर जाऊन फोडावं लागतं. त्यामुळं फक्त मी हे करून ठेवणार आहे आणि मुलांना फोडायला लावणार आहे. तर या दिवशी आपल्याला काही सेवा करायची असते, तर मी अथर्व शीर्ष पठण करते. ओम ग गणपते नमः हा मंत्र आपल्याला दिवसभर उच्चारायचा असतं किंवा 108 वेळेस तुम्ही हे केलं तरी चालतं. आणि मी या दिवशी 11 वेळेस तरी मी आवर्जून अथर्व शीर्ष पठण करते. त्यानंतर आम्ही निघालो गणपती बाप्पाच्या मंदिरात. आता संध्याकाळी सर आले त्यामुळं मला जाता आलं. सर आल्यानंतरच आम्ही गेलो होतो. तर इथं रिषभ आणि श्री बसले आहेत, कारण मंदिरात म्हटलं चला आपण सगळे मिळून गेल्यावर छान वाटतं त्यामुळं, आणि मुलांनाही कधीतरी बाहेर असं बरं वाटतं. आणि आमच्या इकडं खूप असं जुनं मंदिर आहे. आता दगडूशेठला ते तर आम्ही प्रत्येक वेळेस जातो, तर म्हटलं आज थंडी आहे, खूप लांब जाण्यापेक्षा मग, आणि दगडूशेठला खूप गर्दी असते मोठ्या गणपतीला, त्यामुळं म्हटलं चला. तर आता गणपतीला अंगारकी असेल ना तर कुठल्याही मंदिरात जावा, खूप गर्दी असते. तर इथंही गर्दी होतेच. तर म्हटलं चला जाऊ द्या, पण गणपतीला गेल्याशिवाय असं चांगलं वाटत नाही जर अंगारकी असेल. चतुर्थीला प्रत्येक जावंच, पण नाही जमलं तरी अंगारकीला तरी जावं असं वाटतं. तर इथं ही मूर्ती आहे आणि अष्टविनायकापैकी एक आहे मानली जाते आणि तिथं खूप छान वाटतं गेल्यानंतर. आता मंदिराचं काम चालू आहे.
मंदिरात जाऊन आलो आणि मंदिरातून आल्यानंतर खूप उशीर झाला होता म्हणून लगेच स्वयंपाकाला लागले.
तर
आणि आज स्वयंपाकामध्ये मी काय काय बनवलं पुढे दाखवलेच तुम्हाला नैवेद्य ठेवताना. आणि मोदकही बनवले. आणि आज आहे ना तिळाच्या लाडूचा नैवेद्य गणपती बाप्पाला ठेवला जातो, म्हणजे तिळापासून काहीही बनवलेलं असेल त्याचा नैवेद्य ठेवला जातो. तर तोही बनवला आहे. तिळाचे छोटे छोटे लाडू बनवले आहेत, पटकन होणार आहे. मी अगोदरच माझ्या डोक्यात होतं की बनवेल बनवेल, पण काय तेवढं बनवणं झालं नाही. तर मग आता म्हटलं चला आता बनवू. तर थोडेसे बनवले नैवेद्याला होईल असेल. आणि कसे झाले तुम्ही म्हणून दाखवते तुम्हाला कसे झाले. तर एवढेच बनवलेत मी लाडू, तर पटकन होईल आणि मला उशीर झाला होता त्यामुळे एवढेच बनवले. तुम्हाला ह्याची रेसिपी मी लवकरच टाकेल संक्रांतीच्या अगोदर. तर चला आता आरती करून घेते. संकष्टीचा चंद्र उदय झाला आहे, 9:18 काहीतरी होणार होता. तर आरती करून घेतो. आणि आज भूक खूप लागली आहे. संकष्टीचा उपवास सरांनाही होता अंगारकीचा, तर सरांना खूप भूक लागली आहे. तर मग नैवेद्य दाखवून लगेच आरती करून जेवायला घेतो.
तर जेवणामध्ये असं काही खूप विशेष बनवलं नव्हतं मी. तिळाचे लाडू बनवले होते, चपाती, भात, वरण, भाजी आणि बटाट्याची सुकी भाजी बनवली होती. आणि जे खोबऱ्याचं असतं किस त्याचाही मोदक बनवला होता आणि मोदकही बनवले होते मी तिळाचे. तर एवढं सगळं बनवलं होतं आणि नैवेद्य दाखवून घेत होते. नैवेद्य मी खालीच दाखवला कारण वरती जागा नव्हती म्हणून. तर असा मी नैवेद्य दरवेळेस असं भरते ताटात आणि छानसा नैवेद्य दाखवते. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.